आजच्या कार्यक्रमातून संविधान बदलणार आहे हा शब्द भुसावळ शहरातून खोडण्यात आलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
बाई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत. रमामाईला घेऊन जोडीत, रमामाईला घेऊन जोडीत, बाई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत.
सर्वांना जय भीम, जय संविधान. आज भारतीय संविधानाला अमृत महोत्सव होत आहे, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण, त्यासाठी संविधान यात्रा पूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहे. ती यात्रा आज भुसावळ शहरात आली. त्या भुसावळ शहरात आलेल्या यात्रेचं आम्ही आमच्या शहराच्या वतीने स्वागत केलं व सन्मान केलं आणि त्यांनी जे आले आमच्या यात्रेमध्ये जागर यात्रा जे करतायत त्यांनी खूप चांगलं असं जागर इथं केलेलं आहे. खूप चांगलं समाजाला त्यांनी प्रबोधन केलं आहे. जे जे या कार्यक्रमासाठी आले, उपस्थित राहिले, त्या सर्वांचा मी आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला जे आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं, आमचे तालुक्याचे लाडके आमदार संजय भाऊ सावकारे, त्याचप्रमाणे जे जागर यात्रेत आलेले आमचे निकाळजे साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, यांनी खूप चांगलं इथे मार्गदर्शन केलं आहे. त्या सर्वांचं मार्गदर्शन ऐकून समाजाने काही ते प्रबोधन घ्यावं चांगलं की संविधानाचा खरंच कोणी हत्या केली आणि संविधानाचा कोण आदर करतंय, एवढं मी सर्वांना आपल्या माध्यमातून बोलू इच्छितो.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
सांगू देवा तुला कर्म कहाणी, फल जाताना डोळ्यात पाणी.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भल गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे वाणी,
तिने गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
गोड किती बघताळी उचलाया रे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.